काही जैविक आणि ऑर्गॅनिक खतांचा असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर आपण पाहूयात, ज्या शेतकऱ्यांना आपण आपली ऑर्गॅनिक खतं दिली होती तर त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे ते आपण सरांच्या तोंडून ऐकू शकतो. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
राजेंद्र प्रसाद कांबळे.
ओके, ही तुम्हाला ऑर्गॅनिक खतं कुणी दिली होती?
MI life company.
कंपनीच्या माध्यमातून कुणाच्या थ्रू तुम्हाला हे प्रोडक्ट मिळाले होते?
Jadhav sir, Kadam madam.
Okay.
Kadam sir.
Okay, Jadhav sir, Kadam sir आणि कदम मॅडम यांच्या वतीने तुम्हाला हे प्रोडक्ट मिळाले.
हो.
तर तुम्ही हे कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरलेलं आहे?
मका आहे, हरभरा आहे, ज्वारी आहे, कांदा आहे.
ओके.
या सर्व पिकांचं.
बरं, आता तुम्हाला ह्या जे आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत, ज्याच्यामध्ये आहे भूअस्त्र पाहू शकता सरांच्या हातामध्ये आहे, त्याचबरोबर मॅडमकडे असणारं ग्रो मॅजिक आहे आणि सरांचे चिरंजीव आहेत पराग सर, तर त्यांच्या हातामध्ये ओलिफ आणि MI spray आहे. तर याचा आपण रिझल्ट पाहूयात की कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. सर, आपण दाखवूयात की कशा प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. मका हे पीक आहे आणि पाहू शकता की मकाची साईज कशी आहे. साधारणतः हाताचे जे मनगट असतं त्या पद्धतीची साईज आहे आणि उंची बघू शकता, साधारणतः 11 फूट उंच, एवढी उंच मका गेलेली आहे. एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर पानांची साईज बघू शकता, पानांची साईज देखील वाढलेली आहे. आणि सर, काय सांगता की लष्कर अळीचं प्रमाण दिसलं का तुम्हाला?
नाही, आळी कसल्याच प्रकारची नाही, कसल्याच प्रकारची.
कसल्याच प्रकारची अळी नाही. एवढा छान आणि जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर कणसाची साईज बघू शकता, अजून कोवळच आहे पण कणीस बघू शकता की कणीस किती कोवळा आहे तरी किती उंच गेलेला आहे. अगदी कोवळ्यापणामध्ये सुद्धा एवढी उंचपणामध्ये मका ही पीक गेलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहूयात की हरभरा या पिकासाठी आपल्या इंडिया ग्रो ब्रँडच्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा लागलेला आहे हे पाहू शकता की आता जस्ट फुलकळी लागायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आपण पाहूयात की या ठिकाणी काही हरभऱ्याला घाटे सुद्धा लागलेले आहेत. तर बघू शकता किती प्रमाणामध्ये घाटे लागलेले आहेत, जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी फुलकळी सुद्धा आहे. त्याचबरोबर आपण पाहूयात की जो म्हटला जातो विलायती हरभरा, तर या विलायती हरभऱ्याची तुम्ही घाटा बघू शकता, अशा प्रकारचा घाटा आहे. आणि जर उलगडून बघतोय तर अजून आतमध्ये हरभरा सुद्धा तयार झालेला नाही. अशा प्रकारचा अमेझिंग रिझल्ट आपल्या इंडिया ग्रो ब्रँडचा आलेला आहे.